नमस्कार मंडळी, तर मी कोकणी समीक्षा माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कॉलेज पण आमचं 11वीचं सुरू होत नाही, म्हणून आमचं घरात वेळ जायना, म्हणून आम्ही इलाव फिरूक इलाव बाहेर. आणि ह्यो आपलो हर्ष इलो आज आमच्यासोबत. आणि आज जरा वेगळे मैत्रिणी आहेत, ह्या सृष्टी आणि ह्या साक्षी. चला, आपण आता काहीतरी फिरूक जाऊया. आपण आता कणकवलीत. मंडळी, आत्ताच कणकवलीत इला आणि ह्या कणकवलीचा बस स्टँड. कणकवलीत इल्या इल्या आमका लागली भूक आणि म्हणून आम्ही आता काहीतरी कॅफेमध्ये खाऊक जातो. चला, आपण कॅफेमध्ये जाऊया खायला काहीतरी. चला हर्ष. तर मंडळी, आता आपण पनीर क्रिस्पी बर्गर ऑर्डर केला कॅफेत आणि आता येता तोपर्यंत आपली सगळी गँग वाट बघता बर्गरची. सगळ्यांनी भूक लागली आहे. फायनली आपली ऑर्डर इलेली आहे. चला, आता आपण खाऊया. तर मंडळी, कणकवलीत आता आपण जात आहोत गार्डनला. इकडे आपण बाजारात कॅफेमधनं इला आणि आता आपण आता जाऊया गार्डनला कोणत्या तरी. मंडळी, आपण कणकवली रेल्वे स्टेशनला राणीच्या बागला जात आहोत. चलत चलत खूप चलता. हे बघा आपले सगळे, आपलं हर्ष बघा छोटंसं. आज बहुत चलेंगे. चला, आता आपण राणीच्या बाग जाऊया रेल्वे स्टेशनला, कणकवली रेल्वे स्टेशनला. कोण कोण इला कमेंट करून नक्की सांगा. नाही हर्ष, तो रेल्वे स्टेशनला जाऊचो. तर मंडळी, रोड हा. ही बघा गाईज, आपल्या कोण दिसली आहे. ही बघा कोण. चल हर्ष, बस ह्याच्यात बस. नको नको, चला, पडशील पडशील. सृष्टी, तर आपण काय जाताव? काय झालं मग? 11वीचा कॉलेज काय सुरू होत नाही काय? सगळी ऑनलाईन लिस्टची वाट बघतात आणि 11वीचा कॉलेज सुरू होत नाही. आणि आमचा कॉलेज सुरू होत नाही आणि आमचा वेळ जायत नाही, म्हणून आम्ही असेच मैत्रिणी फिरत असता. सो आता आपण कणकवली फिरता आणि हर्षचा आपला आज रविवार, त्यामुळे हर्ष आमच्यासोबत इलो. हर्ष, हाय कर. शाळेत सुट्टी असल्यामुळे तो येत आमच्यासोबत, मैत्रिणींसोबत फिरता.
पाऊस नसून पण हर्षने छत्री उघडला आणि उलटी झाली आहे बघा. मंडळी, आपण फायनली इलाव आपल्या ज्या स्पॉटला येवचा होता थंय आपण इलाव. राणीच्या बाग जी रेल्वे स्टेशन आहे कणकवलीचो, तिकडे आमका येवचा होता. चला तर आता आपण जाऊया आतमध्ये. आपण इलाव दुपारचीच ऊन हा. हे बघा कणकवलीचं स्पॉट. तुम्ही बघू शकता इकडे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप अशी ह्या. हर्ष आमचं खूप एन्जॉय करता इकडे. हर्ष, हे एका काय म्हणतात, ह्यो कोणा वाघ? हा, चित्ता आहे चित्ता. आणि इकडे हे बघा हरिणा. हर्ष, हर्ष आपलं खूप एन्जॉय करता इकडे हा. आणि या कणकवलीचा रेल्वे स्टेशन आहे पुढे गेलं. तर ही आपली हा कणकवली आणि इकडून पुढे स्टेशन आहे. चला आपण जाऊया स्टेशनला. तर इकडून मंडळी मुंबईत येणारी जाणारी लोका तुमका आता दिसतील. आणि या इकडे मंदिर आहे एक असा खूप छान केला आणि या इकडे बघण्यासारखा. आपण अशीच इला फिरू. आपलं साक्षीक येत नाही वर येऊ. हर्ष आपलं शिकवताना साक्षीक येत नाही वर येऊ. साक्षी गेला. मंडळी, आमचा काय काम नसून पण आपण इला हो कणकवलीच्या रेल्वे स्टेशनला आणि पेरूची वगैरे अशी थंडा घेऊन आता आपण अशीच फिरता इकडे आहो. या रेल्वे स्टेशन तुमका दाखवते, चला. मुंबईक जाणारी रेल्वे.
जाणारी नाही, मुंबईची इली.
हा, ती इलिया काय जाणार?
माहिती नाही, येणारी जाणारी आम्ही
आणि ह्या रेल्वे स्टेशन. तर मंडळी, आपण रेल्वे स्टेशनला बसला आणि मालगाडी जाता आणि हर्ष आपलं काउंट करता आहे बघा.
26, 27, 28.
तर मंडळी, इकडे लिफ्ट आ आणि आम्ही उगाचच वर खाली करता. चला आता आपण परत परत मजा करतो ती सगळी यात. थांब हर्ष थांब, आम्ही पण. हर्ष थांब. परत खाली येऊन आम्ही परत वर जातो. हो, नाही नाही नाही. चला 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 चला. आम्ही परत वर जाऊन आम्ही परत खाली येत आहोत. साक्षीक आपला भीती वाटता. ठेव पाय, ठेव. बंगला याचा. चला चला, ठेव. जस्ट उभा राहू फक्त, तिकडे जाऊन उभा राहू, उभा राहू पाय देऊन. हा, दे पाय. चल.
पुढे गेल्यावर पटकन पाय टाकायची पुढे.
इकडे खूप गर्दी नाही, त्यामुळे आम्ही उगाचच खाली येता आणि वर जाता.
उगाचीच आम्ही मज्जा करता. रविवार कसं कसं घालवता. पुढे मार.
ए आता चला, आता नको, आता घरात, आता परत नाही पाठी यायचा. तर मंडळी आपण परत परत वर यायचं आणि परत खाली जायचं, अशीच एन्जॉयमेंट आम्ही करत होता. चला आता आपण पुढे जाऊया. खूप मोठं पाऊस इलो आणि आता आपण जाता घराक.
तास तरी थांबलो ट्रेन.
अर्धो काय खूप आहे, तुम्ही बघू शकता गौरेडार खूप. हाय करो, यूट्यूब से व्हिडिओ सुरू आहे. आपले सबस्क्राईब भेटले, सबस्क्रायबर भेटलेले सगळे. आणि
तर मित्रांनो आता आम्ही आता आता पुन्हा रिटर्न चाललो घरात.
आता पुन्हा जाता घरात जाता. चला जाऊया. तर मंडळी आता आपण जाता मार्केटला, कणकवलीच्या मार्केटला आपल्या एक पर्स वगैरे घ्यायची आहे म्हणून आपण जाता. चला आता आपण चालत चालत खूपच चालला आज आम्ही.
आता आमचे पाय गळ्यात आहेत सगळे.
हां चला जाऊया. तर मंडळी आमका फिरून फिरून कंटाळा येलो म्हणून आपण डायमंड हॉटेलमध्ये आईस्क्रीम खाऊ केला. आणि सृष्टी आणि साक्षी बघा कशी बसली आहे. चला आता आपण आईस्क्रीम ऑर्डर करूया. तर मंडळी किती वेळ वेट करून आपल्या गेस्टी भेटली आणि आता आपण जातो घरात. हे साक्षी आणि सृष्टी आणि ह्यो आपलो हर्ष. सो चला आता आपण जाऊया आपल्या घरात तरळाक. तर मंडळी आपण इलाव तरळाक आपल्या घराक. तर आपलं व्लॉग मैत्रिणींसोबतचं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. चला भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.